devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर एखाद्या आमदाराच्या मतदारसंघात पहिल्यांदाच भव्य उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत आणि यासाठी त्यांनी निवड केली आहे ती सुरेश धस यांच्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची. फडणवीसांना मतदारसंघात आणून राज्याचे प्रमुख आपल्या ठाम पाठीशी असल्याचा मेसेज सुरेश धस पंकजा आणि धनंजय मुंडेंना तर देतायत, याशिवाय मच्छिंद्रनाथ गडाला भरघोस निधी उपलब्ध करून थेट फडणवीसांच्याच हस्ते भूमिपूजनही करतायत. ज्या फडणवीसांनी गहिनीनाथ गड आणि भगवान गडाला निधी दिला त्याच फडणवीसांना मच्छिंद्रनाथ गडावर आणून आपणही एक नवं शक्तिस्थान तयार करत असल्याचे संकेत धसांनी दिले. एवढंच काय, पण आष्टी मतदारसंघातल्या ज्या गावांनी एकमुखाने सुरेश धसांना मतदान दिलं त्या गावच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी धसांनी अशी योजना आणली आहे ज्याने आष्टीतली सत्तर हजार एकर जमीन पाण्याखाली येणार आहे. या भव्य कार्यक्रमाचं नियोजन धसांनी केलंय. निमंत्रण पत्रिकेवर प्रोटोकॉलनुसार धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांची नावं असली तरी धसांनी या दोघांना निमंत्रण देण्याविषयी नेमकं काय सांगितलंय, आष्टीतला कार्यक्रम नेमका कसा आहे, बीड जिल्ह्यातील दोन्ही मुंडेशिवाय सुद्धा भव्य उद्घाटन होऊ शकतात हा मेसेज धस का देतायत तेच तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी हर्षदा आणि आपण पाहत आहात स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, स्टोरी डॉट कॉम हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. पंकजा मुंडेंना या कार्यक्रमाचं निमंत्रण नसलं तरी मुख्यमंत्र्यांसोबत हेलिकॉप्टरने त्या येणार असल्याची चर्चा आहे. हा व्हिडिओ तयार होईपर्यंत तरी याबाबतची खात्री अद्याप होऊ शकलेली नाही. मात्र पंकजा मुंडे या कार्यक्रमाला आल्या तर हा त्यांचा एका अर्थाने मास्टर स्ट्रोक असेल, कारण नियोजन धसांनी केलं असलं तरी हा कार्यक्रम शासकीय असल्याने आपण आलोय, आपल्या लोकांना भेटण्यासाठी आलोय हा मेसेज त्यांना देता येईल. दुसरीकडे जंगी स्वागत काय असतं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाहतील असं म्हणत उद्घाटनाचा कार्यक्रम प्रचंड भव्य दिव्य करण्याचा निर्धार सुरेश धसांनी बोलून दाखवलाय. आष्टीतल्या या कार्यक्रमासाठी पासष्ट हजार खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. शिवाय एवढेच लोक उभाही राहणार आहेत असं धस म्हणाले. या कार्यक्रमासाठी सुरेश धसांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, पाथर्डी शेगावच्या खासदार मोनिकाताई राजळे यांना विशेष आग्रहाचं फोन करून निमंत्रण दिलंय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते खुंटेफळ तलाव साठवण योजनेचा उद्घाटन समारंभ होतोय, ज्याचं नियोजन स्वतः सुरेश धस करतायत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री असताना त्यांनी या योजनेला सुधारित मान्यता दिली होती, शिवाय निधीही उपलब्ध करून दिला होता. या योजनेमुळे आष्टी तालुक्यातील अडुसष्ट ते सत्तर हजार एकर जमीन ओलिताखाली येणार आहे. अठ्ठावीसशे कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प आहे. आष्टी मतदारसंघातल्या ज्या गावांना याचा फायदा होणार आहे त्या गावांमध्ये आपल्याला सत्तर टक्के मतदान एकट्याला झालंय हे सांगायलाही धस विसरले नाहीत. यासोबतच पाटोदा आणि शिरूर तालुक्याला अतिरिक्त साडेतीन टी एम सी पाण्याची मागणी फडणवीसांकडे करत असल्याचं धस म्हणाले. या सिंचन योजनेबाबत सुरेश धस आणखी एक काम करतायत.
बीड जिल्ह्यात गडांच्या राजकारणाला किती महत्त्व आहे हे तुम्ही भगवान गडाकडे पाहिल्यावर कळेल. एकीकडे गहिनीनाथ गड तर दुसरीकडे भगवान गड, या दोन्ही गडाला फडणवीसांकडून भरघोस विकास निधी देण्यात आलाय. सुरेश धसांनी आता त्यांचं वर्चस्व असलेल्या मच्छिंद्रनाथ गडाचाही विकास करण्याचा निर्धार केलाय. फडणवीसांकडून धसांनी दहा कोटींचा निधी मंजूर करून गाभाऱ्याचं काम सुरू करत असल्याचं सांगितलं. खुद देवेंद्र फडणवीस सिंचन प्रकल्पाच्या उद्घाटनानंतर मच्छिंद्रनाथ गडावर दर्शनासाठी जातील. त्यांच्यासोबत राम शिंदे, विखे पाटील, मोनिका राजळे हे सर्वजण असतील. मच्छिंद्रनाथ गडावर नाथांची संजीवन समाधी आहे आणि नाथ संप्रदायाला मानणारे भाविक या गडावर मोठ्या प्रमाणात येतात. या गडाचा गाभारा अत्यंत छोटा असल्यामुळे भाविकांची गर्दी झालीस जागा अपुरी पडते आणि भाविकांनाही त्याचा त्रास होतो. त्यामुळे गाभाऱ्याचं काम नव्याने सुरू होणार आहे. बीड जिल्ह्यातल्या सध्याच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीत सुरेश धसांसाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी आष्टीत येणं हा धनंजय मुंडेंसाठी एक मोठा मेसेज आहे, जो देण्यात सुरेश धस यशस्वी ठरले. सुरेश धसांनी आतापर्यंत धनंजय मुंडेंवर जो जो आरोप केलाय त्याची फडणवीसांनी दखल घेतली आहे आणि सुरेश धस यांना खंबीर साथ देखील दिली आहे. याच बळावर सुरेश धसांनी जिल्ह्यात धनंजय मुंडेंना जेरीस आणलंय. आतापर्यंत बीड जिल्ह्यातील कार्यक्रम हे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याशिवाय अपूर्ण असायचे. विशेष म्हणजे दोघेही सध्या मंत्री आहेत. असं असतानाही सुरेश धस या दोघांशिवाय भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन दाखवतायत. पंकजा आणि धनंजय मुंडे यांना फोन करून बोलावणार का याबाबत सुरेश धसांना विचारण्यातही आलं. मात्र त्यावर ते म्हणाले की दोघांचेही नाव प्रोटोकॉलनुसार निमंत्रण पत्रिकेत आहेत, यावर मला जास्त काही बोलायला लावू नका. शिवाय आष्टीत जे बॅनर लागलेत त्यावरून धनंजय आणि पंकजा मुंडे यांचे फोटोही गायब आहेत. यावरही सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलं. हे बॅनर कार्यकर्ते लावतात, मी त्यात लक्ष घालत नाही आणि एकेकाळी मी सुद्धा असेच बॅनर लावायचं काम केलंय. सुरेश धसांचा रोख स्पष्ट होता, यापुढे बीड जिल्हा म्हणजे मुंडे आणि मुंडे म्हणजे बीड जिल्हा नाही. तर या बीड जिल्ह्यात मुंडेंशिवाय सुद्धा भव्य कार्यक्रम घेऊन दाखवले जातील. जी सिंचन योजना सुरेश धस यांनी मंजूर केली आहे त्यासाठी त्यांनी थेट अजितदादा आणि फडणवीसांकडून निधी आणलाय. सुरेश धस यांनी यावेळी निवडून आल्यानंतर पहिला वार पंकजा मुंडे यांच्यावर केला होता. आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तीन तालुक्यांचा सुरेश धसांचा मतदारसंघ आहे, तर बाजूला जामखेड हा राम शिंदे यांचा मतदारसंघ आहे. जामखेड मतदारसंघात सुद्धा पंकजा मुंडे न गेल्यामुळे राम शिंदे पडले असं बोललं जात होतं. तर सुरेश धसांसाठी दोन वेळा पंकजा मुंडेंनी सभा घेऊनही त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. निकालाच्या दिवशीपासूनच हा वाद सुरू झाला. त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं आणि सुरेश धसांनी मोर्चा धनंजय मुंडेंकडे वळवला. गेले छप्पन दिवसांपासून धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस या वादाचे एकानंतर एक एपिसोड महाराष्ट्र पाहतोय. सुरेश धसांनी बोगस काम करून बिलं लाटल्याचा नुकताच एक आरोप केलाय, ज्याच्या चौकशीसाठी अजित पवारांकडून समितीचीही नियुक्ती करण्यात आली आहे. या अशा संवेदनशील परिस्थितीत सुरेश धसांचं निमंत्रण पंकजा आणि धनंजय मुंडे यांना न जाणं अपेक्षितच होतं, पण यात फडणवीस आपल्यासोबत आहेत हे दाखवून देण्यात सुरेश धस यशस्वी ठरले. आष्टीतल्या या जंगी कार्यक्रमावर आणि सुरेश धस यांच्या राजकीय टायमिंगबद्दल तुमचीही मतं कमेंटमध्ये जरूर लिहा.